अकोल्याकडून मूर्तिजापूरकडे जाणारा कंटेनर क्रमांक जी जे बारा बी एक्स या वाहनाची मागील ट्रॉली उलटली. समोरील वन्य प्राण्याचा बचाव करण्यासाठी वाहन चालक नियंत्रण करीत असताना हा अपघात झाला. मूर्तिजापूरकडे जाणारी कार क्रमांक एम एच तीस ए झेड एकोणचाळीस शेहेचाळीस ही जात होती, तर मूर्तिजापूरकडून अकोलाकडे जाणारा आयशर ट्रक क्रमांक एम एच छत्तीस ए ए बावीस सोळा समोरील अपघातग्रस्त कंटेनर रोडवर असल्याने या दोन्ही वाहन चालकांचा आपल्या वाहनावरील नियंत्रण सुटून अपघात झाला. आयशर ट्रक रोडच्या कडेला पलटी झाला तर कार रोडवर पलटी झाली. या तिहेरी अपघातात सुदैवाने जीवितहानी टळली. दरम्यान कारमधील एक जण गंभीर जखमी झाला आहे. या तिहेरी अपघातात तिन्ही वाहनांचे नुकसान झाले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच Borgaon Manju पोलीस ठाण्याचे ठाणेदार सुनील सोळंकेंसह पोलिसांनी घटनास्थळावर धाव घेऊन जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल केले. दरम्यान गत काही वर्षांपासून महामार्गाचे चौपदरीकरणाचे काम रखडले आहे. महामार्गावरील अपघातांचे प्रमाण वाढले आहे. संबंधित विभागाने दखल घेऊन चौपदरीकरणाचे काम सुरू करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. संतोष गवई, Vidarbha news, Borgaon Manju.